आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे. आजच्या दिवशी भक्त भगवान शंकरांची उपासना करतात. काही ठिकाणी आजच्या दिवशी शिव आणि पार्वती यांच्या विवाहाचा उत्सवही साजरा केला जातो. शिव आणि पार्वती यांच्या ऐतिहासिक विवाहाचा संदर्भ दिला जातो. महाशिवरात्रीचा औचित्य साधत आज आपण आलोय बाणेरच्या बाणेश्वर मंदिरात. हे मंदिर पांडवकालीन असल्याचं बोललं जातं. चला तर मग या मंदिराविषयी आणखी माहिती जाणून घेऊयात. पुण्याच्या प्राचीनत्वाचा दाखला देणारं पुण्यातलं आणखी एक मंदिर म्हणजे बाणेरमधलं बाणेश्वर मंदिर. हे मंदिर तुकाई देवी मंदिराच्या पायथ्याशी आहे. बाणेर गावातील भैरवनाथ मंदिराच्या जवळ छोट्याशा टेकडीवर हे मंदिर वसलेलं आहे. या मंदिरात एकूण 3 खोल्या असून त्यातल्या मधल्या खोलीत शिवलिंग आहे, तर सभामंडपात सुंदर अशी नंदीची मूर्ती आहे. मंदिराच्या दुसऱ्या खोलीत 12ही महिने वाहणारा पाण्याचा झरा आहे. तसंच या मंदिरात असलेल्या लेण्या प्राचीन काळातील असल्याचं या लेण्यांवरून दिसून येतं. लोककथेनुसार असं म्हटलं जातं की जवळपास 5000 वर्षांपूर्वी पांडव त्यांच्या वनवासात असताना बाणेश्वर गुहेच्या मंदिरात राहत होते. तर इतर पर्यायी कथा सांगतात की या मंदिराची स्थापना सुमारे 2500 वर्षांपूर्वी राष्ट्रकूट राजाच्या कारकिर्दीत झाली होती. या मंदिराच्या कथा जरी अनेक असल्या तरी अर्थात आपल्याला त्याचे खरे मूळ सापडण्याची शक्यता जरा कमीच आहे. हे मंदिर स्वयंभू मंदिर मानलं जातं. तर स्वयंभू हा शब्द दोन संस्कृत शब्दांपासून बनलाय. स्वयं ज्याचा अर्थ स्वतः किंवा स्वेच्छेने आणि भू ज्याचा अर्थ उगवणे किंवा उद्यमान असा होतो. म्हणून या शब्दाची व्याख्या स्वतःहून उद्यास येणे अशी आहे. या मंदिराच्या गुहेत किमान 700 ते 800 वर्षे जुने पण खूप जीर्ण झालेले वीर दगड व विजयस्तंभ देखील आहेत. बाणेरमधील पांडवकालीन बाणेश्वर मंदिर आणि या मंदिराचा इतिहास तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.